नमस्कार. येणाऱ्या पाचोरा वडगाव विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपले महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार नानासाहेब प्रताप हरी पाटील यांच्या प्रचारार्थ छत्रपती शिवरायांचे 13वे वंशज संभाजीराजे स्वतः त्यांच्या प्रचाराची सभा घेण्यासाठी पाचोरा येथे येत आहेत. तरी दिनांक 10 रविवार रोजी सकाळी 11 वाजता सर्व पाचोरा भडगाव मतदारसंघातील सर्व बंधू भगिनी, महिला वर्ग यांनी मोठ्या प्रमाणात राजेंची सभेला यावे. सभेला येऊन राजेंचे जे संबोधन आहे तुम्ही सर्वांनी ऐकावे, कारण आपला महाराष्ट्र स्वराज्य पक्ष हा आता झालेल्या सर्व पक्षांच्या ज्या फोडी आहेत किंवा आजचे राजकारण याच्यावरती काहीतरी वेगळा विषय आहे आणि या संदर्भात त्यांचे धोरण, त्यांचे विचार ऐकण्यासाठी, संभाजीराजेंचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमावे. ठिकाण आहे अटल ग्राउंड, पाचोरा. आपण सर्वांनी येणाऱ्या 10 तारखेला सकाळी 11 वाजता येथे उपस्थित राहावे अशी नानासाहेबांच्या वतीने मी पूनम आपल्या सर्वांना विनंती करते. तरी आपण मोठ्या संख्येने येऊन आम्हाला उपकृत करावे. धन्यवाद. येणाऱ्या 10 तारखेला रविवार रोजी सकाळी 11 वाजता नानासाहेब प्रतापराव हरी पाटील यांच्यासाठी आपण सर्वांनी त्यांना मत देण्यासाठी हजर राहावे ही नम्र विनंती.
चिन्ह.